लवकर हे काम करा, अन्यथा मिळणार नाही पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता दोन हजार रुपये. पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता कधी मिळणार आहे? केंद्र सरकार लवकरच पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता जारी करणार आहे. हा मै हा हप्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दर वर्षाला सहा हजार रुपयांची आर्थिक मदत मिळते. ही आर्थिक मदत तीन हप्त्यामध्ये उपलब्ध आहे. प्रत्येक हप्त्यात सरकार प्रत्येकी दोन हजार रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यात सोडत असते. आतापर्यंत देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या खात्यात अठरा हप्त्याद्वारे आर्थिक मदत पाठवण्यात आली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गेल्या वर्षी पाच ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता जारी केला होता. पी एम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता कधी जारी होईल आणि त्याचा लाभ घेण्यासाठी आपणास काय करावे लागेल, हे या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर पी एम किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी ई के वाय सी आणि जमिनीच्या नोंदी म्हणजे जमिनीच्या मालकीची पडताळणी करणे आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांनी पडताळणी केलेली नाही त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारी अधिकारी शेतकऱ्यांना सवलत जागरूक करतात. त्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी आणि जमिनीच्या नोंदणी पडताळणी करून घ्यावी. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी बँक खाते आधारशी जोडलेले असणे आवश्यक आहे, अन्यथा कोणत्याही शेतकऱ्याला याचा फायदा घेता येणार नाही. यासाठी आधार कार्डशी लिंक करणे अत्यंत गरजेचे आहे.